अहो, तो डायरेक्ट तानी तानी निकाला होता. हो म्हणा बाप रे.
अरे हो.
होय भूमी मुंबईला फिर फिर.
आम्ही तर दारमात होतो आणि डायरेक्ट चुलीपर्यंत विडी घाला.
हो ना यार, तुम्ही आधी दमनी मारा नाही तर तिथं गणपती बसाड दिशा. हो.
माय, माय, माय. आता तुला बायको, आता तुला बायको, बायकोना पोटना.
तुला झोपलं मोर.
काय?
डायरेक्ट गावना बाहेर फेकी दे.
बापरे.
आज तुनी बायको तुले बायकोना पोटना बोलली. सकाळ उठीसन आमनावाले बायको पण तसंच बोलतील.
हा?
शेजारी ना गुण.
आमनी बायका कोण बायको परबर
मी मनी बायको माले बायकोना पोटना बोलती. पण तुमले काय लेन देन नाही. तुमने बी तुमने बी कोणा पोटना होशील ना?
अरे काय दिलं बायको बोलती रे?
आम्ही आमना मायना पोटना
हो, ए, थांबा. थांबा, ए. बापरे. बापरे, अहो तर डायरेक्ट उधळी दिला रे.
आम्ही आमना मायना पोटना आहे.
तुमनी माय बी कोणी बायको येईल ना?
आमना बापनी बायको आहे.
तुमनी माय तुमना बापनी आणि बायकोना पोटना.
बायको. आणि
मी काय म्हणतो? हो, याची काय बोलू?
फोडी टाकसू, ढोपर मा किडा पाडी टाकसू.
ओय, ओय, ओय. अरे मला घर वकू नको, सणसुदीना पुढे जाई सर्व कोय.
तुमना घर सण आहे?
हा, सण आहे.
तुमना घर कोणता सण आहे?
आमना घर बकरी ईद आहे.
हो, तुम्ही बाईनी बकरी, आपण काय बामण शे का?
कवय, बामण बकरी ईद करतस का व?
मलाच माहिती नाही.
या का जरा मिक्स रे?
होय? मिशी. मला काय म्हणलंय?
भाकर भाऊ.
भाकर कुणी भाजी भाऊ.
तर मी गावमा किती बी दारू पितो.
हा?
कोणी काय बोलत नाही मी.
नाही ना आप्पा.
मायले माय म्हणसू.
बराबर आहे.
बहीणले बहीण म्हणसू.
हा.
आतापर्यंत मी कोणले काही बोललो का?
नाही, नाही, मोबाईल रे.
अरे भाऊ, मी तुमले काही बोललो भाऊ?
नाही.
तुम्हाला बोलूच शकत नाही. तुला माहिती नाही, एक मत लंबा घालतो. मला पर्यंत येऊच शकत नाही.
अक्षय भाऊ, तुला काही बोललो? तुला काही बोललो मी?
नाही ना, बोल रे.
आप्पा, तुमले बोललो भाऊ?
नाही.
ताई, तुले बोललो? हो, म्हणे माय.
मला गावमा कोणीच बोललं नाही हस. अहो, कोणा होईन, काय होईन, मला ताई म्हण राहणार. माय मी मनी मनीच खुश आहे.
अहो, तुम्ही बहिणी इकडे.
कोणी काय बोललो का मी? अरे गावमा किती बी बोललो. कोणी काय बोलत का?
नाही ना, आप्पा, घर होय, घर होय. काय?
अशा मग आशुभाऊ, तुला काय बोललो?
हे बूट पाहतो कसं आहे? याचा नंबर पाहिले का? 1.5 वर्षापासून एकच आहे.
तुम्ही काय बोललो भाऊ?
नाही ना, आप्पा, घर होय, घर होय.
भाऊ, तुम्ही काय बोललो? ताई. काय
त्याने बी चला ही जरा वाली काही जाऊ.
आज मी तुला एक गोष्ट विचारसू.
काय?
रागावू नाही ना?
नाही ना आप्पा.
विचारू?
हा. अरे विचार ना काका हो.
अहो, माल कोणी माल?
दारू कुठे माल कस काय समजोस?
कोण आहे, कोण आहे? तुम्ही बायको आहे?
हा, मनी बायको आहे.
हिने कोणत्या गावले दिले?
आता तुला दिदात नाही वाले वारावर फिरले.
अरे, मला माहिती आहे. अरे, तुनी बायको तुले दिले, पण जरा माणूसले माणूस समज.
काय होईल?
तुनी बायको तुले दिले ना?
हा?
मग हिना नवरा जित्ता शे का?
नाही, आज त्याला कारण शे, तुला बोलायचे मला बापला लोक गावाले.
चालू रे. तुम्ही तुमना घर, मी मना घर.
जावा, असं बी आम्ही पहिले टेन्शन माहित.
टेन्शन नाही?
हा.
अरे येडा, मग टेन्शन ना, जवळना माणूस, शेजारी पाजारी यांना सांगो, काहीतरी मार्ग निघस येडा.
शेजारीले सांगो.
हा.
पण तू फिटार शे रे हो.
अरे मग मला सांग ना.
तुला सांगू?
हा.
अरे आमले पोर सोर होत नाही.
अरे, अरे, अरे.
हा, 12 न 12 42 वर्ष होईल.
12 न 12 42 होतस का?
कितला? हा.
24.
24 वर्ष होईल.
अरे येडा.
हा?
कितला येडा माणूस आहे तू.
काय म्हणा?
तुले पोर सोर होत नाही ना?
नाही.
अरे येडा, मग मला सांगता ना.
मी माणूस मानी का रे?
बघत ते बघत.
बघत आहे?
ज्याले काय होत नाही ना, त्याला डायरेक्ट दिटा कसं मी?
बघत?
पोर सोर. म्हणून मग खतरनाक वार आहे.
कोणतं वार आहे बापू?
चांगल्या पाच्या.
देखो.
काय बा?
चांगल्या पाच्या.
चांगल्या पाच्या बा.
चांगल्या पाच्या.
चाल.
काय?
तुले पोर सोर होई जाई.
होई जाई?
पण बापू, मला मंत्र बराबर ध्यानमा ठेव.
कसं काय?
एक खोबरानी वाटी.
वाटी.
दारूनी फुलनी बाटली.
उलटा बघस कोंबडं. या तिन्ही वस्तू एका थैलीमा बांधिले. रात्री 12 वाजले तुना बायकोले मना घर लई ये, मना बातीले सोडी दे आणि तू घर निघे जाय.
का बा? मी म्हणून म्हणजे वारे पिचका येईल का?
हो. तू घर गया.
हा.
मग मन देवाला काही वर नाही.
खाली.
खाली भुयार घरमा.
भुयार घरमा असं वर राहत नाही.
नाही, तू गया.
हा.
तुना बायकोना हात धरसू.
मग?
तिले मस्त खाली भुयार घरमा लई जासू. तरी मस्त गोल रिंगण भारी देसू. मग मना बापना हातनी मोठी काश्मीरी घोंगडी.
घोंगडी.
तिले मस्त अर्धी आतरी देसू.
हा.
तिनावर तुना बायकोले बसाडी देसू. मी बी तुना बायको जोड बसी जासू. अर्धी घोंगडी अंगावर पंगरी लेसू. मग मना बापना हातना एवढा एवढा कुच्चा आहे.
नाही, एवढा रात मोठ कुच्चा आहे. हा, झटका झुटका एवढा होईल.
हा, तो कुच्चा तुना बायकोना मस्त खाली फिरवसू, फारसू, चाफसू, चुफसू. शपथ पूर्ण पोरगा होई जाई.
आप्पा, अरे वा यार, काय बघ.
काय, काय?
मन देख, तू सांगस. काय? मन बायकोला काही जमावणी.
मग?
तू भुयार घरमा चालणार काय?
हा.
आणि ते गोंगडी शे, ते अर्धी आथरीले, हा. आणि अर्धी पंगरीले.
मीच.
हा, आणि तो मोर कुच्चा नाही एवढा एवढा.
हो.
त्याला पक्क धरले.
मीच.
आणि चालते, भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही, भाऊ तुला कोण नाही,
अरे का किती बरं खुशाल. अरे पापी रे तुला.
माय बडे बाजूला.
मग पहिले असं बोलता ना, चांगलं.
हो काका.
हा?
जाऊ दे वहिनी, बंद करा तुम्ही.
काय? बोलतो का त्याला येऊन तू? काय बापू? काका?
नादी लागू नका.
नाही. हा, या इजडीनं नाद लागा.
का बा? कोठे जाणे आपले?
हा?
कोठे जाणे?
मुंबई.
का बा?
हा?
आपण आपलाच का दोन्ही जण?
नाही, या तीन जण बी राहिना, चार जण.
या चार जण त्यासला बायका व?
एकली बी बायको नाही.
मामा यासला बायको नाही?
हा, पोरा इजडीनं मागी शकते.
अनिल भाऊ, का हो अनिल भाऊ, तुमले खरंच बायको नाही?
तुम्ही काय काम नाही मग?
हो.
म्हणजे?
काय?